दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिर्डीतील चार भिक्षुकांना बेघर समजून त्यांना बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना घडली होती. तसेच त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला असून संबंधितांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी, सदर हत्याकांड प्रकरणी राज्य गुप्तचर यंत्रणेमार्फत चौकशी करावी यांसह अनेक मागण्या अत्याचार विरोधी कृती समितीने केल्या. तर याबाबत विभागीय अधिकारी महसूल Nashik विभाग यांच्याकडे निवेदन देण्यात आले आहे. सदरच्या सर्व मागण्या मान्य न झाल्यास समितीच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलनाचा इशारा देखील या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सदरच्या निवेदनानंतर उपायुक्तांनी तात्काळ police अधीक्षक अहिल्यानगर यांना याबाबत योग्य त्या सूचना व आदेश दिले.
शिर्डी बेघर मृत्यू प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी येथील स्थानिक रहिवासी असलेले शेतकरी म्हणून ज्यांची ओळख आहे ते सारंगधर मधुकर वाघमारे यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आपण बघत आहात गेल्या चार दिवसापासून हा जो महाराष्ट्रामध्ये जो प्रकार घडलेला आहे अत्यंत मा माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. या प्रकारामध्ये ज्यांचा मृत्यू झालेला आहे सारंगधर वाघमारे हे व्यवसायाने शेतकरी आहे. त्यांना ज्यावेळी बेघर हटाव मोहीम किंवा बेघर यांच्या विरोधात कारवाईची जी मोहीम तिथल्या प्रशासनाने हाती घेतली होती त्या मोहिमेचा हा बळी ठरलेला आहे. खरं तर सारंगधर वाघमारे या मयताने मी या गावचा रहिवासी आहे, मी शेतकरी आहे, मी स्थानिक माणूस आहे, मी कुटुंबवत्सल आहे, मला पकडू नका, मी बेघर नाही आहे, मी भिकारी नाही आहे, मी भिक्षुकरी नाही आहे असं तो त्यांना ओरडून ओरडून सांगत होता, विनवण्या करत होता. परंतु त्या स्थानिक प्रशासनानं आणि police प्रशासनाने त्यांची काही एक ऐकलं नाही आणि त्यांची उचलबांगडी केली. त्या ठिकाणी उचलबांगडी करून त्यांना न्यायालयामध्ये न्यायालयासमोर प्रोड्यूस केलं.
यावेळी समितीचे मुख्य निमंत्रक advocate Rahul Vishnu Tuplondhe, advocate N P Sonawane, Rohini Suresh Jadhav, Shivaji Gaikwad, Milind Ghoderao, Rajendra Waghmare, Amrapali Waghmare, Arjun Sarangdhar Waghmare आदींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.